किती जुड्या आणल्या आज दादा? किती जुड्या आणल्या?
कोणत्या?
कोथिंबीर
कोथिंबीर काय दीडशे असेल.
दीडशे जुडी. काय भाव गेली?
सात हजार तीनशे.
सात हजार तीनशे. ओके, अशा प्रकारचा माल. किती दिवसाची आहे?
ही पंचेचाळीस दिवस.
पंचेचाळीस दिवसाची. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस. टाईम होत आहे संध्याकाळची आठ सहा वाजून चौपन्न मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे संध्याकाळचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण दादांकडून बिटाचे बाजारभाव जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा काय आणलं दादा आज?
बीट आणली होती बीट.
किती आणलं गोण्या? एक कट पोते अकरा गोण्या.
अकरा गोणे आहे. हम्म.
एखादा आहे का बाहेर पडलेलं? <laughs> शिवलं सर्व.
शिवले सगळे हो.
काय भाव गेला बरं आज?
दोन हजार पंचवीस.
दोन हजार पंचवीस रुपये क्विंटल.
पंचवीस. हम्म.
चांगला माल.
चांगला नऊशे रुपये.
आणि हलके माल काय भाव झाला? नऊशे रुपये. त्याची मोठा ना, त्याच्यापेक्षा कमी आहे का भाव?
मोठा होता जरा. हम्म. सोळाशे असे आहे, पंधराशे सोळाशे.
सोळाशे. तुमचा काय भाव गेला? दोन हजार पंचवीस रुपये क्विंटल.
दोन हजार पंचवीस.
समाधानी आहे दादा?
एकदम.
गावाचं नाव सांगा एकदा.
मानुरी मानुरी सिन्नर.
मानोरी, सिन्नर तालुका, सिन्नर, जिल्हा नाशिक.
हम्म.
धन्यवाद. अजून काय आणलं होतं?
काय नाही, मग तिकडे शेपू आहे का कोथिंबीर आहे.
ठीक, पाहू आता. दादा ही कोणती व्हेरायटी माहीत आहे का? अशा प्रकारचा घेवडा मित्रांनो पाहू शकता. हा गेलेला आहे तीन हजार रुपये क्विंटल. तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा दादांनी आणला. दादा फोनवर बोलतायत. चला बघू दुसऱ्या शेतकऱ्यांना विचारू काही भाव जातात.
चोवीसशे.
हा अच्छा, हा किती गेला दादा?
चोवीसशे.
चोवीसशे, दोन हजार चारशे रुपये क्विंटल. थोडा जास्त बारीक आहे ना, त्याच्यामुळे कमी गेला. दादा हा काय भाव गेला?
पंचेचाळीसशे.
चार हजार पाचशे रुपये क्विंटल, मीडियम साईज. जास्तीत जास्त दादा भाव कुठपर्यंत झाला आज? भाव कुठपर्यंत ऐकला? साडेचार. म्हणजे तुमचा हायेस्ट आहे ना?
नाही, पाच पर्यंत गेले.
पाचपर्यंत. कोणती व्हेरायटी?
मोरवेला.
मोरलेडा. कुठल्या आता गाव कोणतं आपलं?
नरूर नरूर.
तालुका, जिल्हा नाशिक.
कळवण.
धन्यवाद. चार हजार पाचशे रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. ओके मित्रांनो, चार हजार चारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. एकदम बारीक. तुमचा काय भाव गेला घेवडा?
हमको
नाही तोंडीच सांगा. बेचाळीस. कोणती व्हेरायटी दादा?
आहे कावेरी आलमेडा.
कावेरी अल्मेडा. अच्छा, प्रकारचा माल आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
पंचेचाळीस पर्यंत आहे.
पंचेचाळीस. ठीक आहे, धन्यवाद. कमीत कमी
कमीत कमी दोन हजार.
दोन हजार. ठीक, धन्यवाद.
सत्तावन्न ना?
सत्तावन्न पंचावन्न गेला.
एक मिनिट. किती किती माल आणला मामा आज? किती माल आणला आज? दोन पोते. सत्तावन्न, पाच हजार सातशे रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.
कमी गेला आज, काल बासष्ट झाला.
आज कमी गेला, बरं आहे ना? थोडं दोन मिनटं थांबता का? फक्त एक मिनिट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. अकरा हजार आठशे रुपये क्विंटल, अकरा हजार आठशे रुपये क्विंटल. दादा, हा काय भाव गेला? थोडं बघू का? मी बांधू लागतो ना वाटलंच, मला माल तर पाहू द्या. काय भाव गेला?
काय भाव गेला?
किती गेला? हा, दहा हजार फ्लॅट. काय भाव काय भाव गेला दादा? घेऊ वाटाणा
अकरा हजार, अकरा बारा हजार.
बारा हजार आहे, बारा हजार पाचशे, बारा हजार पाचशे एकदम.
बारा पाचशे, बारा हजार पाचशे.
Hello market Nashik.
कोणता आहे?
भगत भगत काय सांगता एकदम भारी.
कोणता चॅनल आहे हा? बघ
कुठलं तर गाव कोणतं आपलं?
दररोज पाहतो बरं का.
सुनील सुनील आणि अं, सुनील जात्रा तुमचे बघ.
ओके, धन्यवाद.
नाही नाही, कांद्याच नाही, वालाचे दोन आहे.
या कुठे भेटत?
मित्रांनो, अशा प्रकारची वालपापडी आहे, पाहू शकता माल. दादा, हा काय भाव गेला? हा काय भाव गेला? सहा हजार किती?
बासष्ट पासून सदुसष्ट पर्यंत.
बासष्ट ते सदुसष्ट. वालपापडी हिरवा वाल ना?
हा हिरवा.
ओके, धन्यवाद. बासष्ट सदुसष्ट. मित्रांनो, अद्रकची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. नवतेज व्हेरायटी. अच्छा अच्छा. एक हजार आठशे रुपये क्विंटल. किती माल आणला दादा आज? किती माल आणला?
होते.
हां, वीस पोते. बापरे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत गेला तुमचा मिरची?
गुजरातला दिले.
असं का? हे अठराशे. मित्रांनो, अशा प्रकारची तलवार व्हेरायटी माल पाहू शकता, दोन हजार सातशे रुपये क्विंटल. ही तुमची ना? दोन हजार सातशे रुपये क्विंटल तलवार मिरची.
मित्रांनो, अशा प्रकारची तलवार व्हेरायटी आहे. किती कुठं आहे दादा?
पहिलाच आहे.
पहिला कुठं आहे. अच्छा अच्छा. काय भाव गेला? काय भाव गेला? इकडे बघा ना, काय भाव गेला? पस्तीसशे पाच. धन्यवाद. पस्तीसशे पाच रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारची मिरची आहे, तलवार मिरची पाहू शकता. माल पस्तीसशे पाच.
काय म्हणतोय?
पस्तीस काय परवडत आहे?
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, माल पाहू शकता. ही कोबी गेलेली आहे आठशे रुपये क्विंटल, आठशे रुपये क्विंटल.
जेव राहिले थांबू काय का?
कोणती व्हरायटी दादा ही? अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता कोबी.
तुम्हीच घ्या करून.
काय हरकत नाही. दादा किती गोण्या आणल्या?
चाळीस.
चाळीस गोण्या. काय भाव गेला आज?
आज बारा अकरा.
बाराशे रुपये क्विंटल.
हा,
ओके. अजून कुठल्याचा गाव कोणतं आपलं?
गोळाखाल, कळवण.
तालुका, जिल्हा नाशिक.
हा, बस एवढं जास्त.
अजून काय आणलं होतं? कोबीज का? धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची कोबी आहे, माल पाहू शकता, मोठी साईज आहे कोबीची. गेले तेराशे रुपये क्विंटल. दादा जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला तुम्ही
बावीस पर्यंत गेले.
आज? बावीसशे. आणि कमीत कमी हलके माल
आणि का असं पाहिलं तर मग आठ नऊ
आठ नऊ पासून आहे. ठीक आहे, धन्यवाद. किती आणल्या आज गोण्या?
आज वीस बनव
वीस गोण्या. कुठल्या गाव कोणतं आपलं?
बोलतो.
वलखे दिं दिंडोरी. धन्यवाद. तेराशे रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे कोबी, सेंट व्हेरायटी. मित्रांनो, चला अजून या दादांना विचारू. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेले दादा कोबी आज?
पंधरा रुपये
पंधराशे रुपये क्विंटल.
क्विंटल.
कोणती व्हेरायटी दादा?
सेंट आहे ना.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता, सेंट व्हेरायटी. ही थोडी लहान साईज वाटते, मीडियम माल आहे का?
हो, मीडियम माल आहे जरा.
आणि सेंटमध्ये मोठ्यात मोठी साईज राहते ना?
हां, नाही मोठा राहतो पण हा मीडियम आणला आहे आपण.
ओके. कुठल्याचा गाव कोणतं आपलं?
सिन्नर चापडगाव.
सिन्नर चापडगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
सिन्नर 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 नाशिक.
अजून काय सांगाल, भाव कुठपर्यंत झाले आज?
भाव चांगले झाले ना, एकवीसशेपर्यंत गेले ना चांगले माल.
आणि हलके माल
हलके माल पार पाचशे रुपयापासून आहे.
पाचशे रुपयापासून आहे.
हम्म.
कसं काय वाटतं मार्केट
चांगलं आहे मार्केट, चांगलं आहे, बरं आहे. चालू वर्षी बरं आहे, शेतकऱ्याला चांगले दिवस.
यावर्षी? चांगलं आहे का?
पावसामुळं माल टॉप नाही एवढे. थोडसे मालाला आवरेज भेटू नाही राहिलं, त्याच्यामुळे शेतकऱ्याला परवडत नाही, पण एकंदरीत मार्केट बरं आहे असं.
अच्छा, बरोबर. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी चांगलं आहे ना?
मागच्या वर्षीपेक्षा बरं आहे. हा,
धन्यवाद. तुम्ही काय आणलं दादा?
एक गोबी जाऊ गाववालेच आहे आमचे ते.
काय भाव गेला?
एकच एक एकच एकच.
एकच गाव का? धन्यवाद.
हम्म.
मित्रांनो, अशा प्रकारची कोबी आहे, सेंट व्हेरायटी, पंधराशे रुपये क्विंटल. माल पाहू शकता. तुम्ही काढलेला आहे का? मस्त.
काय बघत का?
हो दादा नमस्कार. मित्रांनो, अशा प्रकारची कोबी आहे वीर तीनशे तेहतीस.
एकदम मीडियम आहे पण कडक.
दादा किती गोण्या आणल्या आज?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर गोण्या.
हा,
कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
आपला सटाणा पटा शिसपाडा डान्स सौंदाना.
ओके. काय भाव गेली वीर तीनशे तेहतीस?
वीस.
वीस रुपये.
दोन हजार रुपये क्विंटल.
हा,
ओके. अजून तुमचं गाव कोणतं?
यूट्यूबला.
बटावा चिंचपाडा.
एकच गाव का?
हा, एकच पंचायत आहे.
ओके. लेवल पाहू शकतो का एखादा? कोणतं एक दाखव, एकच एकच.
लेबल द्या.
दोन हजार रुपये क्विंटल मित्रांनो, शेतकरी कंपनीचं लेबल आहे, पाहू शकता. व्हिडिओ पाहत असता का आमचे?
मग हो, मग डेली पाहतो.
मग डेली पाहतो ना, त्याच्यामुळे तर आलोय इथं.
ओके, चला धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, ओली आहे, पाहू शकता. हे दिले तीनशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडी आहे, तीनशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, माल पाहू शकता, गेलेले एक हजार रुपये शेकडा, एक हजार रुपये शेकडा शेपू, सहाशे सातशे ग्रॅम जुडी आहे यांची.
हजार.
चला दादांना विचारू शेपूचे काय बाजारभाव झाले. दादा काय भाव गेली शेपू?
दोन हजार. दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये शेकडा. नाही काय हरकत नाही, तुम्ही तोंडी जरी सांगितलं तेव्हा विश्वास आहे.
दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये शेकडा अशा प्रकारची को शेपू आहे मित्रांनो, पाहू शकता. एक किलोपर्यंत जुडी आहे. किती जुड्या आणल्या आज?
मी शंभर आहे.
शंभर जुड्या. कुठल्या आता गाव कोणतं आपलं?
फरदापूर, सिन्नर तालुका.
ठीक आहे. तुम्ही काय आणलं होतं सोबतच का?
हो, सोबत आहे.
ते भेटले होते काल. दोन हजार रुपये शेकडा मित्रांनो शेपू. पाऊस नाही का तिकडे चालू?
हो, ते भाजी मालक घ्या. हो दत्ता, हो दत्ता, दत्ता हो. भाजी मालक यांच्याशी बोला. काय भाव गेला? दोन हजार
दादा काय भाव गेली शेपू?
दोन हजार.
दोन हजार. एकदम भारी.
यांना पण घ्या ना.
घेतला ना त्यांचं घेतला.
तुम्ही युट्यूबर आहे का तिथं?
हो हो आहे ना, मी रोज व्हिडिओ काढतो.
अमोल शेटला घ्या.
Hello market Nashik. हो हो.
बाबांना घ्या.
मग
आम्ही शीर शीर आम्हाला तुमचं नाव सांगू.
नाही नाही हो यूट्यूब. कांदा पात किती जुड्या आणल्या दादा आज? शंभर जुड्या. काय भाव गेली? पाच हजार आठशे. एकदम भारी. पाच हजार आठशे मित्रांनो, अर्धा किलोपर्यंत जुडी आहे. कांदा पात माल पाहू शकता. आज काय एकच वक हा एक मिनिट.
हा, कोणतं चॅनल आहे? कोणतं चॅनल आहे?
मित्रांनो, अशा प्रकारची मेथी आहे, माल पाहू शकता मित्रांनो.
काय करायचं घ्यायची?
एक किलोपर्यंत जुडी आहे, बावीसशे पन्नास रुपये शेकडा, बावीसशे पन्नास रुपये शेकडा.
मित्रांनो, अशा प्रकारची मेथी माल पाहू शकता. एक किलोपर्यंत जुडी आहे. हे गेले अडोतीसशे पंधरा रुपये शेकडा.
घेतली हो.
अडोतीसशे पंधरा रुपये शेकडा.
हा, सदोतीस दोन एकशे असेल पाच.
तर अशा प्रकारची गावठी कोथिंबीर माल पाहू शकता. एक किलोपर्यंत जुडी आहे. पंचवीसशे पाच रुपये शेकडा. पंचवीसशे पाच रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर मित्रांनो. किती जुड्या आणल्या आज दादा? किती जुड्या आणल्या
कोणत्या?
कोथिंबीर?
कोथिंबीर काय दीडशे असेल.
दीडशे जुडी. काय भाव गेली?
सात हजार तीनशे.
सात हजार तीनशे. ओके. अशा प्रकारचा माल. किती दिवसाची आहे?
ही पंचेचाळीस दिवस.
पंचेचाळीस दिवसाची.
काय हो?
त्र्याहत्तर. सात हजार तीनशे रुपये शेकडा. एक किलोपर्यंत जुडी मित्रांनो. माल पाहू शकता. गाव कोणतं दादा आपलं?
सुळेवाडी सिन्नर.
सिन्नर. धन्यवाद.
सात हजार.
तर अशा प्रकारची चायना कोथिंबीर अर्धा किलो प्लस जुडी आहे. इकडे तेराशे ऐंशी रुपये शेकडा. चायना कोथिंबीर तेराशे ऐंशी रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची जुडी आहे. चारशे पाचशे ग्रॅम जुडी आहे. चायना कोथिंबीर एक हजार नऊशे रुपये शेकडा. एक हजार नऊशे रुपये शेकडा. चारशे ग्रॅम जुडी आहे. एक हजार नऊशे रुपये शेकडा. तर ही जुडी लहान आहे मित्रांनो, पाचशे ग्रॅम जुडी आहे. गेलेले तेवीसशे पंचावन्न रुपये शेकडा. तेवीसशे पंचावन्न रुपये शेकडा चायना कोथिंबीर.